खबरदार, सध्या नागांचा मिलन काळ आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चाललेलो आहोत पानस येथील एका कोठ्यावर. तिथे spectacled cobra यांची मीटिंग चालू आहे आणि शेतातल्या माणसाने सांगितल्याप्रमाणे दोन आहेत तिथे, एक नाग व नागिन. व ते बऱ्याच वेळा आतमध्ये आले, बाहेर गेले, परंतु आज ते कोठ्यामध्ये आहेत म्हणून आम्हाला कॉल केलेला आहे. तर आता कुलकर्णी सर, कमलेश आगरकर वर मी, आम्ही तिघ जण त्याला रेस्क्यू करायला जात आहोत. तर आता बघूया काय होते समोर.
तिकून का?
एक जण तिकडून.
ठीक आहे, ये सचिन मला.
शेतातील काम करणाऱ्या कुटुंबाच्या म्हणण्यानुसार हे साप आता रोज रोज आम्हाला दिसत आहे असं त्यांचं म्हणणं आहे व त्यामुळे त्यांचीही भीती एक प्रकारे कमी झाली असं त्यांनी सांगितलं. परंतु विषारी साप असल्यामुळे अनावधानाने एखाद्या वेळेस घरामध्ये असल्यामुळे त्यावर पाय पडू शकतो व तो दंश करू शकतो. त्यामुळे त्याला निसर्गाच्या सानिध्यात एक सुखरूप जागेवर सोडणे गरजेचं आहे. प्रमोद हंबिले यांचा आमच्या राहत्या कोठ्यामधून कॉल आला व ते तेथे रोज या दोन नागांना बघत होते असं त्यांनी सांगितलं होतं. नागांचं असं मीटिंग म्हणजे याला मराठीमध्ये आपले ग्रामीण भागातील लोक लाग असंही म्हणतात. हे आम्ही फर्स्ट टाईम बघत होतो. पहिल्यांदाच आम्ही हा प्रकार बघितला. यावर एखादा कपडा टाकावा ही पूर्ण अंधश्रद्धा आहे, असे कोणीही करू नये. राहत्या घराच्या इतक्या जवळ हे नाग रोज वावरतात हे बघून एक आश्चर्यच. बाजूलाच स्वयंपाकाची चूल आहे, त्या बाजूला एक बेडही आहे व जास्त अडचण नसतानाही हे नाग इथे रोज येत होते असे यांनी सांगितलं. परंतु या अगोदर पकडण्याचा प्रयत्नही त्यांना केला, परंतु त्यात यश मिळाले नाही, कारण तिथे बाजूला एक वारूळ होतं, त्या वारुळामध्ये हे नाग पळून जायचे.
हे खोला सर पिशवी.
विषारी असल्यामुळे यांना रेस्क्यू करणे गरजेचं ठरतं.
पिशवी लाव रे सचिन.
पिशवी लावा, दगड लावा त्याला. काढली काढली माझ्या हातात सर पिशवी.
परंतु आज आम्ही सर्व
लावा दगड, लावा त्याला, झोपा त्याला खाली. हो, एक एक
नाही, इकडे मोकळ्यात ये.
सर्पमित्र येऊन यांना पकडण्यात
पकडला.
इकडे इकडे घे सचिन, इकडे आहे तू.
आम्हाला यश मिळालं.
ती पिशवी तिकडे लाव मोकळ्यात.
आपण आहोत आमचे सर्पमित्र सचिन कापुरे सर यांच्या शेतामध्ये. त्यांच्या शेतातल्या गोठ्यामध्ये दोन नागांचं मेटिंग चालू होतं. सध्या ह्या पिरियडमध्ये नागाचा मिलनाचा काळ असतो. पलीकडे पलीकडे जा, मोकळ्यावर नाही, तिथं जनावर आहेत वाटतं, अलीकडेच घे, लाव इथंच लाव.
इथे घेतो ना, इथं शेतात दोन इटा घे पटकन.
सर
सध्या नागाचा मिलनाचा काळ चालू आहे. एक बाहेर पळायला वाटतं.
नाही, आता गेला डबल.
नाही, आताच
हो.
आताच पण जागा
मग तिकडून लक्ष ठेव बबलू, पलीकडून लक्ष ठेव त्या सापावर.
लावलं लावलं, मी आतला बघतो सर.
जबरदस्त. हा मोठ्या साईजचा इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, भारतीय नाग. मागे मागे मागे,
दोन होते नक्की.
त्या मधल्या ह्याच्यावर लक्ष ठेवा ना कोणतरी.
अशा प्रकारे एक साप सर्पमित्र विनय कुलकर्णी यांनी व्यवस्थित पकडला, रेस्क्यू केला व त्याला आमच्या सापांच्या बॅगमध्ये व्यवस्थित ठेवले.
आतल्याचा कलर वेगळा होता सर, ब्लॅक होता, ब्लॅक. नाही नाही, मी पाहिलं डोळ्यात.
नाही, एक बाहेर पळाला, मी बघितलं तिथं जाताना.
आता आम्ही दुसरा साप जो आहे त्याला शोधत आहोत.
बाहेरून जाऊन बाहेर
मी तर
बाहेरून बाहेरून त्यात नाही, ते पलंगावर होतं.
जुन्या पुराण्या सामानामध्ये, थैलीमध्ये किंवा एखाद्या बिळामध्ये त्याला आम्ही शोधत आहे. दुसरा नाग
आणि
लाकडीच गेला बाहेर तो.
बऱ्याच वेळ एका जागेवर लपून बसला व तोही आम्ही रेस्क्यू केला.
गेला तो नाग. हे मित्रांनो दोन्ही नाग जे आता आपण सचिन कापुरे सरांच्या शेतात पकडले, गोठ्यावर त्यांच्या. इनफॅक्ट आता पहिला रेस्क्यू करतानाचा व्हिडिओ क्लिअर आला आहे, पण दुसऱ्या वेळेस आमचा कॅमेरामॅन कॅमेरा ऑन करायचा विसरला. जो साईजला मोठा आहे ती मादी असावी, आणि म्हणजे युजली नर जो आहे तो मादीपेक्षा लांबीला थोडासा कमी असतो साईजला. भारतीय नाग, विषारी साप, न्यूरोटॉक्सिक प्रकारचं विष असतं या सापांचं.
आता आधी त्यांनी सांगितलं की साप एकमेकाला खूप जोरजोरात चावत होते, पण ह्यांच्या एकमेकाच्या चावण्याचा त्यांना काही फरक पडत नाही. त्या विषाचा परिणाम त्यांच्या अंगावर होत नाही. विषारी साप भारतीय नाग, इंग्लिश नाव इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, एकमेव साप ज्याला फणा असतो. सध्या मिलनाचा काळ चालू आहे या सापांचा, त्यामुळे जोडीने हे साप सगळीकडे निघत आहेत. भारतीय नाग. ह्या दोन्ही सापांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी आपण आलेलो आहोत. बरं झालं सचिन सर, तुमच्या माणसाने लक्ष ठेवलं तर.
हो, कारण माणसाने लक्ष ठेवलं म्हणून हे दोन्ही साप आपण तिथून बाहेर काढले व आता त्यांना त्याच्या अधिवासात सोडून देत आहोत. खूप सुंदर असे हे साप शेतकऱ्यांचे मित्र असतात.
देऊयात मित्रांनो सोडून त्यांना. तर दोन्ही वेगळे वेगळे.
आमच्या शेतातले हे साप, विषारी साप स्पेक्टॅकल कोबरा, आज कुलकर्णी सर, कमलेश आणि मी आम्ही सरांनी मिळून पकडले व त्यांना त्यांच्या अधिवासामध्ये सोडलेलं आहे. तर साप निघाला तर सर्पमित्रांना कॉल करा व त्यांना मारू नका, कारण ते अन्नसाखळीतले एक मुख्य घटक आहे आणि आपल्या उंदरावर त्यांचं नियंत्रण असतं. उंदीर आपलं अन्न भक्ष्य खातात व फस्त करतात, त्यामुळे काळजी घ्या व सापांना माहिती असल्याशिवाय त्याला स्पर्श करू नका. आज कुलकर्णी सरांनी आम्हाला माहिती दिली, ट्रेनिंग दिल्यामुळे आम्ही त्याला हाताळू शकतो. त्याला धन्यवाद मित्रांनो. मी सचिन कापुरे.